नमस्कार मित्र हो, Snehankur Deshingवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत राजमाता जिजाऊ जयंतीसाठी अतिशय सुंदर भाषण. स्वराज्याचा ज्यांनी घडवला विधाता, स्वराज्याचा ज्यांनी घडवला विधाता, धन्य त्या स्वराज्य जननी जिजाऊ राजमाता, जिजाऊ राजमाता. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज बारा जानेवारी राजमाता जिजाऊ यांची जयंती आपण साजरी करत आहोत. प्रथम राजमाता जिजाऊ यांना माझा मानाचा मुजरा. राजमाता जिजाऊ ह्या फक्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या माता नाही, तर खऱ्या अर्थाने स्वराज्याच्या जननी होत्या. राजमाता जिजाऊ यांचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे झाला. त्यांचे वडील लखुजी जाधव हे एक शूर सरदार होते. त्यांच्या आईचे नाव म्हाळसाबाई हे होते. राजमाता जिजाऊंना लहान असल्यापासून पराक्रम, धर्मनिष्ठा, स्वराज्य आणि स्त्री शिक्षण याची ओढ होती. त्यांचा विवाह शहाजी राजेंशी झाला आणि त्या पुण्याला आल्या. अत्यंत प्रतिकूल परिस्थिती असतानाही त्यांनी पुण्याची जहागीर कुशलतेने सांभाळली. त्यांनी शिवरायांच्या मनात स्वराज्य स्थापनेचे बीज पेरले. शिवरायांच्यावर उत्तम संस्कार केले. त्या स्वतः युद्धकौशल्यात पारंगत होत्या. त्यांनी शिवरायांना शस्त्रविद्येत कुशल बनवले. राजमाता जिजाऊंच्या संस्कारामुळे महाराष्ट्राला छत्रपती शिवाजी महाराज हे आदर्श राजे लाभले. त्यांनी केवळ मुलगा घडवला नाही, तर संपूर्ण समाजाला स्वाभिमानाची जाणीव करून दिली. आज आपण त्यांच्या विचारांवर चालले पाहिजे. जिजाऊ नसत्या तर शिवराय नसते, शिवराय नसते तर स्वराज्य नसते. धन्य त्या राजमाता जिजाऊ, धन्य त्यांची थोरवी. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. धन्यवाद. मित्र हो, अशाच प्रकारच्या नवनवीन भाषणासाठी आमचे Snehankur Deshing अवश्य सबस्क्राईब करा.